नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यासाठी एक विशेष मदत पॅकेज हे शासनाने जाहीर केलेलं आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला किती मदत ही मिळणार आहेत, कोणत्या नुकसानीसाठी किती किंमत ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिली जाणार आहेत, जो काय पॅकेज सरकारने जाहीर केलं होतं नुकसान भरपाईसाठी, तर ते कशा पद्धतीने आहे, किती रक्कम ही शेतकऱ्याला मिळणार आहे ह्या GRमध्ये या ठिकाणी आहे मित्रांनो. तर जो व्यक्ती मृत झालेला आहे अशा व्यक्तीच्या नातेवाईकांना किती रक्कम मिळणार आहे, तर त्या ठिकाणी 4 लाख रुपये हे दिले जाणार आहेत. अपंग आले असेल तर त्या ठिकाणी 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 आणि 60पेक्षा जास्त अपंगत्व आले असेल तर 2.5 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर जखमी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये दाखल झालेला असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी झाल्यास 16,000 रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी जर असेल तर 5,400 रुपये त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. म्हणजे सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्याला देणार आहे. पूर्ण नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी म्हणजे 1,20,000 प्रति घर, सपाट भागातील घर असेल तर 1,20,000 रुपये मिळणार आणि डोंगर भागातील घर असेल तर 1,30,000 रुपये त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला दिले जाणार आहेत. पक्क्या घरांसाठी म्हणजे पडझड झालेले जे काही घरं आहेत, म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घराचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे पक्क्या घरांसाठी 6,500 रुपये आणि कच्च्या घरांसाठी 4,000 रुपये त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर प्रति झोपडी 8,000 रुपये आणि गोठा 3,000 रुपये. मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे आहे ते 37,500 रुपये प्रति जनावर, म्हणजे तुमचं 1 लाखाचं जनावर असू द्या किंवा 50,000चं असू द्या किंवा 20,000 रुपयाचं असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला 37,500 रुपये प्रति जनावर हे नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. ओडकार काम करणारी जनावरं आहेत त्यांना 32,000 प्रति जनावर, लहान जनावरे 20,000 प्रति जनावर, शेळी मेंढी 4,000 रुपये आणि कुक्कुटपालन म्हणजे 100 रुपये प्रति कोंबडी, म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या जेवढ्या कोंबड्या मृत झालेल्या असतील किंवा पुरात वाहून गेलेल्या असतील त्यांना प्रति कोंबडी 100 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आता शेती पिकाच्या नुकसानीसाठी जे काही जिरायत पिके आहे त्याला 8,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत मिळणार आहे. आणि बागायती जे काही पिकं आहेत, बागायती क्षेत्र आहे त्याची 17,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि जे काही फळपिकं आहेत त्यासाठी 22,500 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशी मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमासुद्धा ही रक्कम त्या ठिकाणी झालेली आहे.
त्याचनंतर शेती पिकाचे जे काही नुकसान झालं आहे, म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमीन गाळ काढणे 18,000 रुपये प्रति हेक्टर त्या ठिकाणी मिळणार आहे. दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 प्रति हेक्टर, म्हणजे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांनाच हे 47,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर मत्स्य व्यवसाय जे करतात ते त्यांच्यासाठी त्यांची बोट दुरुस्त करण्यासाठी असेल 6,000 रुपये, पूर्णतः बोट नष्ट झाली असेल तर 15,000 रुपये, जाळ्यांची दुरुस्तीसाठी 3,000 रुपये, पूर्ण जाळे नष्ट झाले असतील तर 4,000 रुपये. म्हणजे जे काही मत्स्य व्यवसायांचं जे काही नुकसान झालं असेल त्यासाठी थोड्याफार प्रमाणात असेल तर 4,000, 3,000, पूर्णतः बोट नष्ट झाली तर 15,000, अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे सरकारकडून मदत पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा पद्धतीने शेतकऱ्यांना ही रक्कम त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे जर शेतकऱ्याचं पूर्णपणे क्षेत्र वाहून गेलं असेल, जनावरे दगावली असतील, घराचं नुकसान झालेलं असेल तर ही सर्व रक्कम त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे जेवढी काही रक्कम नुकसान झालेलं असेल, म्हणजे जी काही GRमध्ये दिलेली रक्कम आहे ती तेवढी रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे.